पटकन कापा वरून. ए तिकडं आला रे बाबा. मित्रांनो बघा, मळ्याची वस्ती आहे. मित्रांनो बघा, आपण दादांकडे या अगोदर पण साप पकडलेले आहेत आणि आज पण त्यांच्या जाळी आहे शेततळ्याजवळ. तर एक साप अटकलेला आहे. दादा, नाव काय आपलं?
संजय गायकवाड.
संजय दादा गायकवाड, गाव खेडगाव. बघा, मळ्याची वस्ती. आपण खूप अंतर पार करून आलेलो आहे. चला तर बघू साप कुठं आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईल, कारण जाळीमध्ये साप अटकलेला आहे.
इकडून चालू.
बघा, खूप धोक्याचा रस्ता आहे.
कार पाय.
हे प्लास्टिक आहे जे सटकण्याचं काम करतं. कुठं आहे?
ठीक आहे.
बघा, आपण लागणारं साहित्य घेऊन येत असतो आणि साप बघा कुठं आहे.
ते पडलं ना.
अरे बापरे, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग आहे. खूप अटकलेला आहे. आपल्याला खूप मेहनत करावी लागेल. तर बघू आपल्या प्रयत्नाला किती यश भेटतं ते. स्टॉप.
तोंड पकडा ना, कापून घेऊन.
तर बघू आपण आता हेड कॅच करण्याचा प्रयत्न करू, कारण बघा अडचणीचा भाग आहे. आपण मागील घटना तर पाहिलीच. मुरलीवाला हौसला किती एक्सपर्ट असताना त्याला बाईट झालेला आहे. हेड कॅच करता करता, जाळीतून काढता काढता. तर बघू आपण सुरक्षित आणि काळजीनुसार रेस्क्यू करू, कारण साप आपण कधीही वाचवण्याचं काम.
ते माझं बजेट करेन ते.
धरा कातर.
बाकी झाली.
नाही नाही घाललेला आहे.
तुमच्या पद्धतीने करा. आहे का?
एक छोटासा आहे, तेवढं कापता का?
कापू का थोडं?
पटकन कापा वरून.
बघा, खूप धोक्याचं काम असतं. आपण खूप काळजी आणि मेहनतीनुसार हा कोबरा आहे जाळ्यामधून वाचवलेला आहे.
दुसरं जाळं.
ए तिकडं आला रे बाबा, thank गेला. तर आपण जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये बघा, एक जाळ्यामध्ये जो इंडियन कोबरा म्हणजे आपण जो भारतीय नाग म्हणतो तो अडकलेला होता. तर आपण खूप मेहनतीने जवळजवळ अर्धा पाऊण तासाच्या प्रयत्नानंतर तो नाग जो आहे आपण सुरक्षित काढलेला होता. पण बघा, त्याला कोणतीही इजा आपण होऊ दिली नाही. पण काही क्षणी काढल्यानंतर तो जाळ्यामधून माझ्या हातातून सटकला, बाजूला जाळी होती आणि आपण व्हिडिओमध्ये पाहिलंच शेजारी जे खूप मोठा असा जंगल एरिया पण होता, तर सुरक्षित जंगलामध्ये निघून गेलेला आहे. तर माझं सांगायचं तात्पर्य असं की आपण जो कोबरा जाळीत आपण काढला नसता तो कदाचित मेला पण असता. तर तो सुरक्षित वाचवलेला आहे आणि तो त्याच्या आदिवासात, नैसर्गिक असे आदिवासात जंगलामध्ये तिथंच रिलीज झालेला आहे. त्यांच्या मनात जी भीती होती ती पण आपण दूर केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एकदा लाईक, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण ऑल करा, जेणेकरून अशा सापाची जाती तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटतील. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. एक लाईक खूप महत्त्वाचा असतो.